वनराव. तर बघा मित्रांनो, जे व्हायचं तेच झालं आणि आमची गाडी रिझर्ववर लागली होती आणि ती बंदच पडली, तेल संपलं. <laughs> मिस्तरी मी पाय पाय चाललो आणि तुम्हाला दाखव ती तिथं गाडी लावलेली. मोहनराव पण आलेले आहेत कामा, बेस्टपैकी भेट गिट बेस्टच. काय मोहनराव? मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आज मी आहे कुंडी फाट्यावर आणि आज मी आलो डबल कामाला. तर बघू शकता, पाठीमागं मिस्त्री येते बघा, मला न्यायला आले. तर मी माझ्या फाट्या गावातून निघलो होतो तेव्हा त्याला फोन लावला होता, म्हणलं होतं की चला मला टाईम लागणार यायला, त्याच्यावर तुम्हाला आधीच बोलून घेतलेलं बरं. अरे
नाही गेलं.
त्याच्यावर माझ्या गावातून निघलो होतो का तेव्हा त्याला फोन लावला होता की मला माझ्या मोटरसायकल या म्हणून. आणि जर इथे येऊन लावला असतं तर पुन्हा लफडा झाला असता एक घंटा.
लफडा झाला का काय?
काय म्हणतो, गाडी चालू झाली आमची, झाली झाली झाली.
हो.
तर चला डायरेक्ट आता भेटू वनराव. तर बघा मित्रांनो, जे व्हायचं तेच झालं आणि आमची गाडी रिझर्ववर लागली होती आणि ती बंदच पडली, तेल संपलं. <laughs> मिस्तरी मी पाय पाय चाललो आणि तुम्हाला दाखवू गाडी कुठे लावली.
थांब, गाडी आली आपल्याला.
ती तिथं गाडी लावलेली. बेस्ट, आम्हाला पण गाडी भेटली जायला, जमलं ऐन टायमाला भेटली. होय, नाही तर पुन्हा आणखी 10-15 20 केली असते बा. तर बघा मित्रांनो, आज मी ह्या गावात आलोय बरं का. तर मला आज असं कोणी माहीत नसेल, मन नाही मनातली मनात विचार केला नसेल की हे पोरगं आलं काय म्हणून, कारण की आज मी सामान बी आणलं नाही, काय नाही काय नाही काय नाही काहीच नाही, नुसता रिकामा आलोय बेस्ट असं तुम्हाला वाटत असेल बरं का, कारण की माझ्यापाशी काय दिसेना म्हणून मला हे बघ आता बी तर सगळे असे मोकळेच आहेत, पण तसं नाही केलं मी. स्वेटर काय म्हणून आणले, स्वेटरामध्ये सगळं घालून आणलं. आणि हे बघा, हे थैली दिसली का तुम्हाला ही? ते मी म्हणलं जाऊ दे, आज लय जास्त काही कुठानेच करायचं नाही, त्याच्यामुळं तर डायरेक्ट आज डायरेक्ट स्वेटरामध्येच घालून आणले. तर चला डायरेक्ट आता डायरेक्ट भेटू साईटवर. मोहनराव बी आले वाटतं, मोहन फोन लावतो इथून दिसले ते. मित्रांनो, आता आलोय बघा साईटवर, हे बघा बेस्ट पैकी. तर बघा मित्रांनो, आता इथे मी इटा बी टाकले आहेत सगळे, तिकडे पण टाकलं, तर सगळं वाटतच टाकले. राम राम.
राम राम.
बघा आले आमचे माणसं चाळणी हे सगळं घेऊन.
हे नवीन नवीन मिस्त्री कशाला आले बाबा आमच्या सगळं.
साधारण माझ्या इटा बी सगळ्या वाटतच टाकल्या बाबा, अवघडच आहे.
बघा मित्रांनो, आज मी घेतलेत नवीन पंजे. हे बघा दोन कालचे मग फाटले म्हणा ना ते सगळे, म्हणून मी ते घरी ठेवले आणि मी येता येता दुसरे नवीन घेतले म्हणा. म्हणलं जाऊ दे आज. आणि पुन्हा सकाळी उठाय 9 वाजलेत, कसं तरी आंघोळ केली फास्ट फास्ट आणि सगळं आवरलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आज कसं तरी झालं आहे नाही तर का आज परत पुन्हा उशीरच होत होता. त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ दे आता. नेरीगिरी फास्ट फास्ट केली आणि लगेच वापस. आता एकदा बेस्ट रेती किती चाळायलेत, एकदा काम चालू करू, बेस्ट टेन्शन राहणार नाही. मोहनराव पण आलेले आहेत कामा, बेस्टपैकी भेट गिट बेस्टच. काय मोहनराव, बरं आहे का?
काय नाही बरं.
मग बाकी काय चाललं काय नाही?
मजेत.
ही परांची आहे बघ, ते मी केली. बरी बरी झाली का?
त्याला काय म्हणते, पालक.
हो, तुमच्याकडे पालक म्हणते, आमच्याकडे परांची काय बी म्हणते म्हणून. बरी केली का मला सांग.
नंबर एक.
आणि जर वरून पडलं तर मग टंगडं गिंगडं मोडून का नाही?
मोडणार तर झालं, पण एवढं उंच थोडंच आहे मोडायसारखं.
<laughs> नाही विचारायला होतं तुला.
नाही मोडत नाही.
हो बरं ठीक आहे.
पण भारी मारायची.
बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा बेस्ट एवढं केलं आता. माल पण झाला. एकदा खिडकीला बल्ली आणायला गेलीत मिस्त्री, तेवढी एकदा बल्ली आणली का बेस्ट, एकदा खिडकी बिडकी उभा करून घेऊ आणि सण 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 2-3 पिलर एवढी रूम एकदा फायनल करून टाकू, म्हणजे टेन्शन राहणार नाही. काम नाही मग. मित्रांनो आता आमची झाली खिडकी बशीनं. हे बघा बेस्टपैकी. आणि आता इकडे 2-3 थर घेतलेत म्हणा, इथं पारांचे टाकून माल थोडा 2-4 टोपले उरला होता, त्याच्यामुळे नाही बघा माल संपला होता, त्याच्यामुळे माल पण कालवायला लावलाय.
म्हणजे म्हणलं तर याच्यावर मिरचीच्या आणि लाव गंधन माणसं मूड खराब करून टाकते.
हे बघा सगळं चहा पण आला होता, पण चहा जरा परांची वरची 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 वरच घेतला म्हणा.
काय करते होय? सकाळी, दुपारी, संध्याकाळी एकच घराला लावायचं.
हे बघा. तर मित्रांनो बघा आता आमचं काम फायनल झाले आणि आम्ही आता धुणार हातपाय, म्हणजे धुतले तसं तर. हे बघा सगळं आणि तुम्हाला दाखवू काम. हे बघा बेस्ट, हे मिस्त्री होती मला सोबत बेस्टपैकी. ती चौकट बसून पलकड असं एल टाईप सगळं झालं म्हणून असं बेस्टपैकी.
दोन टोपले राहते भरलेले बा. नाही बा.
तेवढं राहू दे.
आणि काय आमचे माधुभाऊ रेती चाळायलेत आणि सगळं ओकेमध्ये.
लागते ना आपल्याला.
तिकडे ते कोण आहेत मला नाव माहीत नाही द्यायचं, पण आहेत ते
एक आहे ना, तीन टोपले आहेत ना.
त्याला द्यायचे ना.
नाही, ते राहू दे, जास्त नाही करते. ते इथं इथं घेतो.
चला.
हम्म.
बरं, मला बघा.
हम्म.
चल, मारू.
चलो मित्रांनो आता बांधकाम झालं आहे आमचं म्हणून आता डायरेक्ट जाऊ घरी, कारण की आता बांधकाम वगैरे सगळं झालं, हातपाय धुतलेत म्हणून. आणि बरं ठीक आहे, काय विषय नाही, तर जाऊ दे, जसं होईल तसं बघते पुढचे पुढं. तर डायरेक्ट आता जाऊ घरी. आता मिस्त्रीकडे गाडी पण नाही, मिस्त्रीची गाडी दुसरी कोणतरी नेलेली आणि आता ते कोणाकोण गाडी घेते ना काय करते मला नाही माहीत, पण आपण गाडी घेऊ आणि जाऊ. कसं दिसायला हात पांढरा गम्माय सोन्यासारखा दिसायला.
तर बरं ठीक आहे, चला. बघा मित्रांनो, मिस्त्री ती गाडी घेतली कोणातरी आणि आता मला आणून सोडले कोणती पाठी म्हणा ना. आता इथून जाते मला कोणातरी हात मारून. तर चला. हो हो, तर आता एखाद्याला हात मारून जाऊ आपण. चला, कोण दे लिफ्ट देते काय माहीत. पोचलो फाटीवर म्हणा ना. आणि मी आलो बसनं आणि बसमध्ये इतका गर्दा होता म्हणून मला जास्त व्हिडिओच काढता आला नाही. तर काय करू माहिती आहे का, होय ते त्यानं मला फॉलो केलेलं, सबस्क्राईब केलेलं म्हणा. तर ते दरवेळेस भेटलं का दरवेळेस मला हात करते, हे काय हे करते म्हणा, त्याच्यामुळं. तर बरं ठीक आहे, मला सांगायचं एवढंच होतं की तर काय करू माहिती आहे का, आता डायरेक्ट घरी जाऊ. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.